तुपात साखर म्हणजे 1500चा हप्ता 2100 रुपये येणार -शिवानी पाटील. Sanjay kaka patil यांच्या प्रचारसभेतून करोली टी येथे शिवानी पाटील बोलताना म्हणाल्या, आपल्या तालुक्यातील 1.25 लाख महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. तसेच 1500चा हप्ता हा 2100 रुपये मिळणार असल्याचे सांगितले. ही योजना चालू ठेवण्यासाठी महायुतीला बहुमताने निवडून देऊया.
ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार, आदरणीय प्रियंकिताताई घोरपडे, आपले आदरणीय पाटोळे साहेब, आदरणीय अर्जुन करपे दादा व आदरणीय रमेश भाऊ काकाही उपस्थित होते व आपले आत्ताचे महायुतीचे उमेदवार जे आत्ताच इथून निघून गेले ते आपले आदरणीय Sanjay kaka patil व समस्त व्यासपीठ, वेळेअभावी सगळ्यांचं नाव घेत नाही, माफ करा, व इथं उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी व माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आज खास करून खूप लाडक्या बहिणी पाटोळे काकांनी आमच्यासाठी इथे गोळा केल्या होत्या एकत्र, पण एकत्र आम्ही अखंड गाव फिरलो आणि तेव्हा काही महिलांना उशीर झाला, स्वयंपाकाची वेळ होती, तर काही महिला निघून गेल्या, पण खूप महिला मगाशी आमच्या भेटीला होत्या. सर्व महिला आज आमच्या तालुक्यातल्या आनंदी आहेत, कारण कौतुकाने सांगते की लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी आपल्या तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात 1.25 लाख महिला आहेत. आता बोलायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या ही योजना अतिशय चांगली योजना तर होतीच आणि दिवाळीच्या आधी 7,500 रुपयांचं मानधन मिळाल्यामुळे आपल्या तासगाव कवठेमहांकाळच्या महिलांची दिवाळी अतिशय आनंदात गेलेलीच होती. पण त्यात जर तुपात साखर म्हणायचं झालं तर खरंच आता जे मध्ये घोषित झालं ते म्हणजे 1500 वरून 2100 वर आपलं मानधन केलेलं आहे लाडक्या बहिणींचं. आणि 23 तारखेला महायुती सरकार आल्यानंतर सगळ्यात पहिला म्हणजे डिसेंबरचा जो आपला हप्ता येणार आहे लाडक्या बहिणी योजनेचा, तो डायरेक्ट 2100 रुपये आपल्या महिलांच्या खात्याला वर्ग होणार आहे. आता सगळेच जाणता की ही योजना किती महत्वाची आहे आपल्या महिलांसाठी, कारण खास सांगते की ही योजना किती जरी महिलांसाठी असली किंवा महिलांसाठी म्हणली जात असली तरी खासच एक बोलायचंय मला इथे की आमच्या महिलांचा पैसा कधीच कुठं वाया जात नाही, आमच्या महिलांचा पैसा कधी कुठल्या हॉटेलच्या जेवणांना जात नाही, आमच्या महिलांचा पैसा कधी कुठल्या व्यसनाला जात नाही, आमच्या महिलांचा पैसा कधी कुठं जुगाराला जात नाही, तर आमच्या महिलांचा पैसा हा कायम संसारालाच लागतो आणि घरदाराला लागतो. आणि म्हणून ही योजना जिवंत ठेवणं आज खरंच मी कळकळीनं विनंती करते आपल्या तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व महिलांना की ही योजना जिवंत ठेवणं आपल्याच हातात आहे. आपल्या तालुक्यातील सर्व महिलांनी झाडून जर घड्याळाला मतदान केलं, 4 नंबरचं बटन आहे आपलं, तर ही योजना कायमस्वरूपी चालू राहील.
आज आमचे विरोधक अनेक गावांमध्ये पाकिट वाटत आहेत. काहीही संख्येचं ते पाकिट असू दे, मला एकच म्हणायचं आहे, त्या पाकिटाच्या जीवावर आपले 5 वर्ष भागत नाहीत. पण आपली लाडकी बहीण योजना दर महिन्याला आपल्याला 2100 रुपयाचं मानधन देणार आहे आणि ते मानधन आपल्या संसाराला लागणार आहे. ते मानधन चालू राहणं महत्वाचं आहे आणि त्यासाठीच तुम्ही सर्व महिलांनी, आज इथं महिला थोड्या उपस्थित कमी आहेत, इतर गावात आहेत तुमच्या, तर सर्वांनी आपल्या शेजार पाजारींना, तालुक्यातील सर्व पै पाहुण्यांना फोन करायचा आहे, सर्व मैत्रिणींना फोन करायचा आहे. आपलं जिओ कॉलिंग आज फ्री आहे, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकीने आता राहिले 2-4 दिवस मतदानाला, दिवसात कमीत कमी 8 फोन करा प्रत्येकीनं. का महत्वाचं हे तुम्हाला सांगते, कोणी निवडून येण्यासाठी किंवा कोणती महायुती येण्यासाठी नाही, तर प्रत्येक महिलेसाठी आज प्रत्येक महिलेनंच उभं राहायचं आहे. कारण आज महाराष्ट्राच्या महिलांनी हातात घेतलेली आहे ही इलेक्शन. सगळ्या महिला म्हणतात आम्हाला ज्यांनी दिलं, आम्हाला ज्यांनी दिवाळी आनंदाची दिली, त्यांच्या पाठीशी आज आम्ही उभारणार आहे. आदरणीय घोरपडे सरकारांना मला एक परवाचाच किस्सा सांगायचा आहे काका तुम्हाला आवर्जून. परवा आम्ही एका गावात होतो आणि तिथे एका महिलेला आम्ही दारात पॅम्पलेट दिला आणि सांगितलं की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालाय का, तर नक्की घड्याळाला मतदान करा. आणि हॉलमध्ये तिथंच त्यांचे पती उपस्थित होते, ते कोचवर बसले होते, ते तुतारी गटाचे होते. तर त्या ताईंना म्हणलं, ताई मतदान कुणाला, आता तुम्हाला लाभ मिळालाय? तर त्या म्हणल्या घड्याळाला. तर मिस्टर आतून ओरडले, ए तुतारीला म्हण. तर त्या हळूच म्हणल्या लगेच आम्हाला, ताई काळजी करू नका, ह्यांनी केव्हा मला 100 रुपये दिलती काय खर्चायला, जावा पुढं ताई, मी आज जाऊन घड्याळालाच मतदान करणार आहे. हे आज आमच्या तालुक्यातील महिलांनी ठरवलेलं आहे. आणि निश्चय खरंच सांगते, कितीही पुरुष मंडळी असू देत आज तुतारीकडं, तसंही संख्या कमीच आहे, पण त्या सर्व महिला, त्यांच्या सर्वांच्या घरातील महिला या घड्याळालाच आज जाऊन मतदान करणार आहेत हे त्यांना सुद्धा कळणार नाही. आज ही परिस्थिती आहे आपल्या तालुक्याची. आणि खरंच कौतुकाने सांगते, ह्या योजनेसाठी तुम्हाला सर्वांना महिलांना लक्षात घेणं गरजेचं आहे. योजना जिवंत आपणच ठेवू शकतो. आपण जर घड्याळाला मतदान दिलं तर कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहणार. जर इतर कुणालाही चुकून आपलं मतदान गेलं तर महायुती सरकार गेली तर ही योजना आपली बंद होऊ शकते. ज्या विरोधी सरकारांनी आमच्या महाराष्ट्रामध्ये विरोध केला या लाडक्या बहीण योजनेला, सुरुवातीला म्हणले देऊ शकत नाही, देणारच नाही, पण आमचे 5 हप्ते महिलांना पोहोचले. आज इलेक्शनमध्ये अख्ख्या त्यांनी 15-20 दिवस झाला आमच्या लाडक्या बहीण योजनेवर आरोप केले आणि 2 दिवस झालं काका हे म्हणायला लागले की आम्ही 3000 रुपयाची महालक्ष्मी योजना आता महिलांना देऊन निवडून आलं. अहो मग कर्नाटकात होतीच ना महालक्ष्मी योजना, का बंद पडली आज मी विचारते, का बंद पडली? पण आमच्या महाराष्ट्रात आज लाडकी बहीण योजना चालू आहे आणि महायुती सरकार आल्यानंतरही चालू राहणार आहे. सगळ्या महिलांना लक्षात घेण्याचं गरजेचं आहे की ज्या विरोधकांनी या योजनेला विरोध केला आज तेच निवडून येण्यासाठी 2 दिवसाखालीच पलटलेत आणि म्हणतात आम्ही 3000 रुपये देऊ. देणार नाहीत, त्यांना देणं शक्य सुद्धा नाही, कारण एवढं आर्थिक नियोजन महाराष्ट्राचं बसवणं हे आपल्या अजितदादांनाच जमलेलं आहे आणि हे आपल्याच महायुती सरकारला जमणार आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी नक्की आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते, तुमच्या इथं गावात सुद्धा आपल्या ज्योतिबा मंदिराला आपण आदरणीय संजय काकांकडून 7 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आपल्या मातंग समाजाच्या मंदिरासाठी 9 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि सर्व महिलांना कळकळीची विनंती, गावात निरोप द्या, लाडक्या बहिणीचं बटन म्हणजे घड्याळ. एवढं बोलून मी इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.